एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलांचा, छत्रपती शाहू.
दहा डिसेंबरला परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली. त्यानंतर अकरा डिसेंबरला परभणी बंद दरम्यान शहरात दगडफेक आणि जाळपोळीच्या घटना घडल्या. या पार्श्वभूमीवर परभणी पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि दगडफेक करणाऱ्यांना गुन्हे दाखल आणि दगडफेक करणाऱ्यांना गुन्हे दाखल करून ताब्यात घेतलं. तर ताब्यात घेतलेल्यांपैकी सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा छातीमध्ये कळ येत असल्यानं रुग्णालयात दाखल केल्यानंतर मृत्यू झाल्याची घटना परभणीत घडली आहे. आणि या घटनेचा निषेध करत संगमनेरमध्ये विविध संघटना एकत्र आल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर आंदोलन करत संगमनेर शहरातून मोर्चा काढला. या घटनेच्या निषेधार्थ शहरातील विविध भागातून दुकानदारांनी आपापली दुकानं बंद ठेवली. तर या मृत्यू झालेल्या सूर्यवंशी कुटुंबाला न्याय द्यावा अशी मागणी विविध संघटनांनी केली आहे. दरम्यान या मोर्चावेळी संगमनेर शहर पोलिसांनी शहरामध्ये चोख बंदोबस्त ठेवला होता. संविधानाची प्रत हातात घेऊन शांततेच्या मार्गानं हा मोर्चा काढण्यात आला. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.